वॉचमॅन लोकांना तिथंच थांबवायचं आणि आम्हाला फोन करायचा. वॉचमॅननी नोटीस द्यायची नाही घरांना, हे लक्षात. यांच्या गाड्या बाहेर रोडला लागतायत, मग जायला यायला त्रास होतोय.
टोचनवाले घेऊन
पार्किंग चालू करा, तुम्ही नोटीस काढा त्यांना.
साहेब दोन नंबरला बसतात तिथे बा- बाहेर काय बोलायचं सांगा.
अधिकारी तुमचा असेल तरच कॉलनीमध्ये फिरायचं, नाही तर एकाने बी तुमचा वॉचमॅन दिसला नाही पाहिजे. आणि नसेल तुम्हाला वेळ तर त्या दिवशी तुमचे वॉचमॅन फिरणार नाही.
नोटीस थांबवत आहेत, पण पुढील नोटीस द्यायच्या असतील तर मी आयुक्तांसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेईन.
ठीक आहे.
ऐरोलीमध्ये सुरू असणाऱ्या अनधिकृत बांधकामांना सरसकट नोटीस बजावण्याचे काम ऐरोली विभाग कार्यालयाने सुरू केले असून या नोटिसांच्या माध्यमातून विभाग अधिकारी आणि त्यांचा अतिक्रम विभाग हा तोडक कारवाईच्या नावाखाली वसुली करत असल्याच्या तक्रारी घेऊन मनसेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले, शिवसेनेचे माजी नगरसेवक नंदा काटे, भाजपचे पदाधिकारी प्रकाश मंत्री, अनिकेत नाकते यांच्यासह सर्व पक्षीय नागरिकांनी धडक मोर्चा ऐरोली विभाग कार्यालयावर काढला. यावेळी ऐरोली विभाग कार्यालयाचे सहाय्यक उपायुक्त सुनील काठोळे यांना घेराव घालत ऐरोलीमधील नव्याने सुरू असणाऱ्या घरांच्या बाबतीत नोटिसा का बजावण्यात आल्या, कारवाई करता मग ती अर्धवट का करता, इतर बांधकामावर कारवाई का करत नाही, अशा विविध प्रश्न त्यांनी विचारण्यात आले. याविषयी काही आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नक्कीच तुम्ही आज आम्ही सेक्टर तीन मध्ये ऐरोलीतल्या तमाम नागरिक इथं आलेत. महत्वाचं म्हणजे वॉर्ड ऑफिसरांनी जे नोटीस पाठवल्या सगळ्यांना डोर टू डोर नोटीस पाठवायची एक पद्धत बी असती. दोन वॉचमॅन येतात आणि डो घरामध्ये येऊन नोटीस देतात. लोक ऐरोलीतले सगळे नागरिक घाबरलेले आहेत आणि वॉर्ड ऑफिसर एसीत बसून, त्यांचे अधिकारी एसीत बसून फक्त वॉचमॅन लोकांना पाठवतात नोटीस द्यायला. पण ही ऐरोली नगर हे कशामुळे उभं राहिले, कोणी उभं केले, हे गरीब वर्गाने उभं केलेलं हे ऐरोली. आणि या ऐरोली नगरामध्ये नोटीस आले, त्रस्त झालेत. आणि हा वॉर्ड ऑफिसर हा मी शंभर टक्के सांगतो हा भ्रष्टाचारी वॉर्ड ऑफिसर आहे. यांचे पदाधिकारी म्हणजे बोलतात ना, त्याचे अधिकारी बी भ्रष्टाचारी आहेत, कारण अतिक्रमण कुठं त्यांना दिसत नाही. नियमित असलेली घरं ठीक आहे, ज्याचे घराचे कुटुंब मोठं झाले, एक माळ्याचं दो दुसरा माळा झाला, तिसरा माळा झाला, पण याच्यातून आम्ही काय करतोय, आम्ही पुढं वाढलो नाही, आम्ही फक्त आमची घरं वरती वाढतोय. पण याच्यामुळं वॉर्ड ऑफिसरला आता आम्ही प्रश्न टाकला, त्यांनी बोलले आम्ही स्थगिती आणतो, म्हणजे थांबवतोय, लेटर देत नाहीयेत.
पण माझं एवढंच विनंती आहे की ऐरोली नगरामध्ये लोक खूप घाबरलेले गरीब वर्ग आहे, यांना हे नोटीस दिल्या नाही पाहिजे. सगळे पक्षाची लोक आज इथं आलीत आणि या वॉर्ड ऑफिसरने परत असा प्रकार केला तर आम्ही या वॉर्ड ऑफिसरला काळं लावल्याशिवाय राहणार नाही. कारण हा भ्रष्टाचारी म्हणजे हा पैसे खातोय. अतिक्रमणामधून सगळे पद यांचे जे आहेत ना अधिकारी सगळे पैसे खातायत आणि या खुर्च्यांवर एसी मध्ये बसून पब्लिकला घाम काढायचा प्रयत्न चाललाय.
ऑफिसरला सर्व पक्षीय भेटायला आलोय. आमचं मा-, आमचं तर म्हणणं एवढंच आहे, ही जागा सिडकोची आहे, सिडकोनी दिलंय. महापालिका कशासाठी नेमली आहे? वॉटर, मीटर, गटर, त्याच्यावर यांचं लक्ष नाही. जिथे पाईप फुटलाय तिथे रबराचे बँड लावतात, लोकांना पाणी पुरवठा करत नाही. स्वच्छता तर बघून घ्या, रस्ते बघत नाही. याच्यासाठी महापालिका निर्मिती झालेली आहे. आता ही जी घरं वाढवत आहेत, कुटुंब वाढलंय, या लोकांनी इथे जी लोक आहेत त्यांनी कसे दिवस काढलेत ना आम्ही बघितले. कंबरभर पाण्यामध्ये राहिलेले, त्यामुळे ही या सर्व लोकांमुळे कॉलनी उभी राहिली आहे आणि आज ह्यांची दृष्ट लागायची वेळ आलेली आहे.
विभाग कार्यालय येथे सर्व पक्षातील सर्व समाजसेवकांनी लोकांच्या भावना दुखावल्यात, कुठेतरी त्यांना त्रास झालाय ह्या गोष्टीचा विचार करून, एक लोकांचा विचार करून सगळ्या लोकांनी इथे एकत्र येऊन वॉर्ड ऑफिसरला विचारणा केली आहे. का तर या ऐरोलीमध्ये जी विभाग अधिकारी जे आहेत ते त्यांच्या पदाचा चुकीचा वापर करतायत आणि त्यांनी हे जे सर्व अल्प उत्पन्न गटातल्या सर्व लोकांनी जे गरजेपोटी लोकांनी कर्ज काढून वगैरे त्यांची भाषा बघून म्हणजे त्यांचा आर्थिक व्यवहार बघून जी घरं बांधली आहेत त्यांना त्यांनी त्यांच्या गरजेपोटीची घरं बांधून लक्षात घेऊन सुद्धा पर काही लोकांनी तर परमिशन काढली आहे. परमिशन सिडको आणि महानगरपालिका दोघांची काढून सुद्धा विभाग अधिकारी आणि सरसकट सर्वांना नोटीस देऊन अक्षरशः लोकांना घाम फोडलाय. मी इतकंच म्हणेन की हे विभाग अधिकारी जे ह्या प्रकारचं चुकीचं काम करत आहेत त्याला जर इथल्या स्थानिक लोकांना जर ह्या नोटिशीचा त्रास होऊन जर कोणाला काही दुखापत झाली तर त्याला जबाबदार कोण?
आज सर्वपक्षीय लोक, सर्वपक्षीय आलोय बघा, ही सगळ्यांची नावं आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी आहे, बीजेपीचे आहेत, वंचितचे आहेत, आरपीआयचे आहेत आणि न- ज्येष्ठ नागरिक, हे सगळे लोक आज त्रस्त होऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कशासाठी आलोय की बाबा लोकांना नोटिसा देत आहेत, या नोटिसीचा जाब विचारण्यासाठी आलो. या नोटिसीचा जाबाबद्दल उत्तर अगदी सुंदर दिलं. सहाय्यक आयुक्त जे आहेत किती जबाबदारीने उत्तर दिलंय की बोलले पहिलं तर आम्हाला हे सांगितलं की नोटीस दिले लोकांची घरं कायम होण्यासाठी, लोकांची घरं कायम होण्याचा अधिकार आहे यांना. ही सेक्टर तीन जे वसलंय हे आपल्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यात एव्हरी फर्स्ट सिडकोनी हे बसवलेलं आहे. सिडकोनी बसवताना आज आपण पत्रकार या माध्यमातून मी दोन्ही प्रशासनाला विचारू इच्छितो, रेल्वे स्टेशन बांधताना एवढं उंच का बांधलं?
आणि आम्ही एवढे आठ फूट आम्ही खोलात आहोत, याचा संपूर्ण पाठपुरावा पण आम्ही केलेला आहे. आणि येणाऱ्या सिडकोचे अध्यक्ष असतील त्यांना, महानगरपालिकेचे आयुक्त यांना वारंवार भेटलोय. तीन वेळा इथे पाणी भरलंय, लोकांनी घरं बांधलीत म्हणजे का नको बांधायला? लोकांची गरज आहे आणि भीतीपोटी घरं बांधलेली आहे, निक्षूनपणे आम्ही सांगितलेलं आहे. ही जी गोष्ट आहे ही आता महानगरपालिकेने, महानगरपालिकेचा विधी विभाग काय करतंय, झोपतंय का? कायद्याला कायद्याने उत्तर द्यायचं. कोणतरी एक वकील येतो आणि नोटीस देतो, त्याला तुम्ही फॉलो करता का? तुमचा जो भ्रष्टाचार चाललेला हा तात्काळ बंद करून लोकांना नोटीस दिलेल्या आहेत त्या कायम थांबवाव्या. त्यांनी त्याला त्याप्रमाणे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, यापुढे नोटीस द्यायच्या नाही आहेत. जे काही कायद्याचं आहे कायद्याने तुम्ही लढा आणि लोकांना पॅनिक करू नका. सणासुदीचे दिवस येत आहेत.
तर यावेळी सुनील काठोळे यांनी नोटिसा बजावणार नसल्याचे सांगितले.
नोटीस थांबवत आहेत, पण पुढील नोटीस द्यायच्या असतील तर मी आयुक्तांसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेईन.
ठीक आहे.